मिरजेचे ऐतिहासिक सुप्रसिद्ध वॉलनेस हॉस्पिटल अखेर सुरू. वॉलनेस हॉस्पिटल हे N E H T D C संस्थेमार्फत चालवले जाणार. कर्मचाऱ्यांचा वॉलनेस हॉस्पिटलसमोर जल्लोष, फटाक्यांची आतिषबाजी. दैनिक Vruttveg News नेटवर्क प्रतिनिधी मनोज कांबळे. आर पी I Athawale गटाचे ईशान्य भारत आठ राज्याचे प्रभारी Vinod Nikalje, N E H T D C एचचे director Hitesh Shinde, R P I पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष नानासाहेब वाघमारे यांच्या पुढाकाराने वॉलनेस हॉस्पिटल सुरू होणार. वॉलनेस हॉस्पिटल हे गेली साडेतीन वर्ष बंद अवस्थेत होते. एकूण चारशे पन्नास कामगार येथे काम करतात. हॉस्पिटल चालू झाल्यामुळे कामगार वर्ग अतिशय आनंदात आहे. वॉलनेस हॉस्पिटलमधील कामगारांची थकीत रक्कम मिळणार आहे. तसेच पूर्वीच्या कामगारांना पुन्हा सेवेत समाविष्ट करून घेतले जाणार आहे व नव्याने मेडिकल कॉलेजची स्थापना देखील केली जाणार आहे. यावेळी उपस्थित श्री विनोद निकाळजे साहेब, आर पी I Athawale गट ईशान्य भारत आठ राज्य प्रभारी हितेश शिंदे साहेब, N E H T D C director Nanasaheb Waghmare, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आर पी I Athawale गट पास्टर शशी कांबळे, राज्य अध्यक्ष राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ पास्टर संदीप घोलप, राज्य उपाध्यक्ष राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ doctor Prabha Qureshi, director Wellness hospital Miraj, Satish Vaydande, union leader Raju Londe, Suresh Babar, R C C India Shirol church, Pravin Awale, Rohit Kamble, Rohan Kamble, zone Bhore, Suhas Waghmare, Pravin Sarode उपस्थित होते.
नाहीये. ज्या लोकांनी या वास्तूच्या जीवावरती अमाप संपत्ती मिळवण्याचं षडयंत्र केलं त्या लोकांनी पहिल्यांदा विरोध दर्शवला, कारण त्यांना वाटत होतं की ही सगळं मोडखळीच निघलं पाहिजे, ते त्याच्यावरती धोम कावळे म्हणून बसले पाहिजेत, ही त्यांची मेंटॅलिटी होती. परंतु या सर्वांच्या अथांग परिश्रमातून राजू लोंढे असतील, सतीश भाऊ असतील, यांनी जी खिंड लढवली गेले तीन वर्ष झालं इथं ठाम राहून बसलेले आहेत. त्यांची अपेक्षा होती की कोणतरी आम्हाला या ठिकाणी या व्यवस्थेतून बाहेर काढण्यासाठी येईल, ही त्यांचा एक पॉझिटिव्ह निगे पॉझिटिव्ह जी एनर्जी त्यांच्यामध्ये निर्माण झाली होती, त्या एनर्जीच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थानं आज ही वस्तू उभा राहते. लक्षात किती आम्हाला मुंबई, सांगली, मिरजासारखी आम्ही मुंबई केली, शशी पास्टरांच्या माध्यमातून असेल, संदीप पास्टर असतील, सतीश भाऊ असतील, राजूभाऊ असतील, मुंबईला जायचं ज्या दिवशी जायचं त्या दिवशी जायचं. म्हणजे ही वास्तू टिकली पाहिजे. फक्त चालू करण्यासाठी मी पाच पंचवीस कोटी रुपये घालू शकतो, परंतु या वास्तूचा कायमस्वरूपी व्यवस्थितरित्या कसा वापर होईल आणि यामधला कर्मचारी कसा जगेल, डॉक्टर कसा जगेल, इथला रुग्णांची व्यवस्था कशी चांगल्या पद्धतीने करता येईल, यासाठी आम्हाला इन्व्हेस्टरांची पण गरज होती. त्यामुळे मी निकाळजे साहेब माझे बंधू आहेत मोठे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे ते नॉर्थ ईस्टचे प्रभारी आहेत, ज्यांनी नागालँडमध्ये दोन आमदार निवडून आणले आरपीआयचे.
त्या माध्यमातून मी त्यांच्याशी डिस्कस केली. लगेच त्यांनी मला सांगितलं, जरा थांब, आपण याचा आढावा घेऊया. मग आम्ही थोडा दिवस गेले, चर्चेतच दिवस गेले ते सगळे, पण त्यांच्या डोक्यामध्ये कुणीतरी एवढी निगेटिव्हिटी भरवली की ते तयारच होत जा व्हायला तयार नव्हतं. तिथं त्यांनी सहज सांगितलं की कामगार आगाऊपणा करतात, तिथले डॉक्टर्स वेळेवर नसतात, तिथं असं चालतं तसं चालतं. इथल्या स्थानिकच्या काही डॉक्टर असतील, त्यांच्या संबंधित लोक असतील, त्यांनी सांगितलं. पण मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं, कोण कसा आहे ह्याच्यापेक्षा ही वास्तू ऐतिहासिक आहे. ज्या मिरजेचं नाक आहे, या सांगली जिल्ह्याचं नाक आहे, ज्या वास्तूमध्ये सर्वसामान्य शेवटच्या घटकातल्या माणसाला सुद्धा कमी पैशामध्ये चांगला उपचार केला जातो, ती वास्तू इथं निस्वार्थी भावनेनं निर्माण केलेली वास्तू आहे. आपल्याला ती उभा करायची आहे. कोण काय सांगताय मला त्याच्याशी देणं घेणं नाही. ज्या वेळेला साहेब निगेटिव्ह झाले त्यावेळेला पास्टरांचा फोन आला, ही सगळेच रडायला लागले होते. मग मी यांनी सांगितलं यायला लागतंय. आत्ताच मुंबईला आम्ही पहाटे चार वाजता इथून मुंबईला गेलो, ठामपणे सांगितलं तिथं चर्चेमध्ये ही वास्तू उभा करायची आहे, बाकीचं आम्हाला कोणी काही सांगायची गरज नाही. मग तिथं निकाळजे साहेब तयार झाले. मग निकाळजे साहेबांनी मी बसलो आणि त्या ठिकाणी आमचं ठरलं की आपण कितीपर्यंत झेप घेऊ शकतो. या वास्तूचा सगळा आराखडा घेतला, त्याचे ड्यूज बघितले, ते पन्नास कोटीच्या घरामध्ये चाललेले. मग निकाळजे साहेब काय मला म्हटले, आपण ही सर्वसामान्य कुटुंबातून जन्माला आलेली माणसं आहे, आपण काय टाटा बिर्ला नाही, उद्योजक नाही, आपणही गरीब घरातले आहे, आपण पाच पन्नास कोटीपर्यंत पोचू शकत नाही. ते म्हटले पाच पंचवीस कोटीपर्यंत मी देऊ शकतो. मी म्हटलं मी पाच दहा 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 पंधरा कोटीपर्यंत मी खर्च करू शकतो, तर पुढं काय आपणालाही कायमस्वरूपी उभा करायचा आहे, चालवायचं आहे, रुग्णांची सेवा करायची आहे. त्यासाठी त्यांनी त्यांच्या जवळचा एक मित्र होता, ज्यांचे माइन्स आहेत, त्या दोघांची पार्टनरशिप आहे, त्यांना सांगितलं हा विषय. तेही या ठिकाणी आले, त्यांनीही चांगल्या पद्धतीनं हे सगळा विषय बघितला, लोकांच्या डोळ्यातला अश्रू बघितलं, ते तयार झाले. त्यांनी सांगितलं शंभर कोटी रुपये लागू देत, द्यायला आम्ही तयार आहे. मग इतकी चांगली व्यवस्था निर्माण झाली, चांगल्या पद्धतीनं सगळं झालं, परंतु त्यांचे जे लिगल ॲडवायझर होते ते टेक्निकली फॉल्ट सारखे काढत होते. म्हणजे शेवटी कसं आहे, एवढी मोठी इन्व्हेस्ट करणार, त्यांचा कोणताही स्वार्थ नाही, आम्हाला काही सुद्धा नको त्याच्यामधलं, स्पष्टपणे त्यावेळेला त्यांनी सांगितलं. परंतु लिगल ॲडवायझर म्हटले की नेमकं आता करायचं कसं, थोडाफार फॉल्ट काढत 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 शेवटी थांबलं, ते थांबलं आणि सगळेच निगेटिव्ह झाले. मग हे लोकही परेशान झाले, आम्ही सोबत होतो ते सगळ्यांच्याच. मग असा विषय झाला, मी त्या ठिकाणी काल सकाळी मॅडम वगैरे सगळेच आम्ही बसलो, त्यांना सगळ्यांना सांगितलं आणि त्या सगळ्यांना सांगितलं, तुम्हा लोकांना करायचं असेल तर करा, नसेल तर माझ्या धमक आहे, मी माझ्या जिल्ह्यातला हॉस्पिटल उभा करेन.
म्हणून निकाळजे साहेबांना मी सहज सांगितलं की तू कितीपर्यंत पैसे देऊ शकतोय, मी काढू शकतोय. जो व्यवस्था निर्माण होणार आहे ते आपण सगळेजण मिळून करू. कोण येणार असतील तर येतील, नसेल तर काय गरज नाही. आत्ताच्या आत्ता एम यू झाला पाहिजे, एम ओ यू झाला पाहिजे. नसेल करत तुम्ही तर नाना वाघमारे सोबत एम यू होणार. आणि म्हणून मी निकाळजे साहेब, शिंदे साहेब तिघांच्या सोबत एम यू झाला आणि ही वास्तू उभा करण्याचं सगळ्यात मोठं काम आपण या ठिकाणी केलं. ही वास्तू उभा करणं म्हणजे इथल्या सर्वसामान्य शेवटच्या घटकाचं सुद्धा पोटाचा आधार निर्माण करणं आहे. इथल्या परिसरातल्या लोक जे रुग्णांची हेळसांड होऊ लागलेलं आहे, अनेक डॉक्टरच्या माध्यमातून, अनेक हॉस्पिटलच्या माध्यमातून इतकं मोठं लुटण्याचं षडयंत्र चालू आहे, ते सगळं थांबवायचं आहे आपल्याला, म्हणून ही वास्तू उभा करायची आहे. ज्या वॉलनेस साहेबांनी ही वास्तू निस्वार्थ भूमिकेनं उभा केली, लोकांची निस्वार्थी सेवा केली, त्याचीच पुनरावलोकन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आणि ही वास्तू तुम्हाला यकीन होणार नाही, येणाऱ्या काळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या.